नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भाजपावर उद्धव ठाकरे यांचा मोठा घणाघात. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नाशिकमध्ये घेतलेल्या सभेमध्ये भाजपवर जोरदार टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरही जहिरी टीका केली आहे. ही माझी वल्लोपार्जित संपत्ती आहे, मी वारसा घेऊन निघालो आहे. दंगल झाली की पडणारी ही औलाद आहे. आमच्या नेत्यांवर ईडी आणि सीआयडीच्या धाडी टाकतात. घर माझ्या कार्यकर्त्यांचं पाय ताणून बसतात हे नालायक लोक. येऊ दे आमची सत्ता, तुमच्या तंगड्या तुमच्या तंगड्या तुमच्या गळ्यात घालतो की नाही बघाच, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. एका बाजूला बंदोबस्तात राहणार, तुमच्या यंत्रणाचा पगार सर्वसामान्यांच्या खिशातून जातात, हे यंत्रणाने लक्षात ठेवावं. भेकड लेकाचं बीजेपी म्हणजे भेकड जनता पार्टी, भेकडांची पार्टी आहे. स्वतःमध्ये कर्तृत्व नाही, नेता तर देऊ शकत नाही. भाकड तर आहातच, पण भाकडेही आहात आणि म्हणे हिंदुत्ववादी. हे कुठलं हिंदुत्व, असा सवालही ठाकरेंनी केला आहे. राम मंदिर बनवण्यासाठी भाजपला पाठिंबा दिला होता. काश्मीरमधील 370 कलम हटवण्यासाठी पाठिंबा दिला होता. कठीण काळात तुम्हाला शिवसेनेची सोबत लागली. वाजपेयी यांना केराच्या टोपलीत टाकायला निघाले होते. शिवप्रमुखांनी तुम्हाला मदत केली. ती शिवसेना तुम्ही संपवायला निघाला आहात, हे तुमचं हिंदुत्व. आम्ही मैदानात आहोत, जो फैसला होईल तो मंजूर आहे. हे कडेकोट बंदोबस्त राहणार. आमचं संरक्षण काढलं आहे ते संरक्षणही काढा. आमच्या शेतकऱ्यांची सुकलेली छातीच तुम्हाला भारी पडेल, अशी घणाघाती उद्धव ठाकरेंनी शिवसेनेवर केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मोठा भाजपला झटका बसला आहे.